तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना ह्या शेतकऱ्यांना माहीत नसतात मित्रांनो. त्यामुळे मी आता या व्हॉट्सअपवरती आपल्या शेतकरी योजनेची माहिती लाईव्हमध्ये कसे पाहता येत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला स्क्रीनवर दिसत असलेला नंबर मित्रांनो आपल्याला सेव्ह करायचा आहे आणि त्यांना व्हॉट्सअपमध्ये जायचं आहे मित्रांनो. नंबर आहे ऐंशी दहा पंचावन्न झिरो आठ सत्तर. हा नंबर मित्रांनो आपल्याला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपवरती हाय असा मेसेज सेट सेंड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक मेसेज या ठिकाणी आपल्याला कृषी विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे एक मॅसेज सेंड केला जाईल मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहू शकता, नमस्कार, महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे आपले सहर्ष स्वागत. तर या ठिकाणी या माहिती दिली आहे मित्रांनो. हे नंबर आपल्याला व्हॉट्सअपमध्ये मेसेज करा आणि या विभागाची वेबसाईट पाहण्यासाठी मित्रांनो वेबसाईट टाका, असं टाका. त्यानंतर मा यूट्यूबवरची व्हिडिओ पाहायचे असेल तर यूट्यूबवर सर्च करा, असं माहिती दिली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला विविध योजनांची माहिती घ्यायची आहे. त्यामुळे मित्रांनो मी या ठिकाणी कीवर्ड टाईप करण्यास सांगितले आहे. तर आपण इथं कीवर्ड असं टाकलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती शेतकऱ्यांच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनांची माहिती यो योजनेची लिस्ट या ठिकाणी दाखवली आहे मित्रांनो. जसं आपण पाहू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना विहिरीसाठी ही ही योजना आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला इंग्लिशमध्ये जर आपण समजत असेल तर मित्रांनो आपण इंग्लिशमध्ये वेल असं टाईप करायचं आहे मित्रांनो, किंवा विहीर असं मराठीमध्ये टाईप करायचं आहे. तर बिरसा मुंडा झालं तर कृषी यांत्रिकरण योजना असेल, भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी कृषी पुरस्कार योजना म्हणजेच अवॉर्ड, राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत जमीन आरोग्य व सुपीकता मृदा यासाठी मित्रांनो, तर अन्न सुरक्षा अभियान असेल ही योजना असेल, किंवा पिकावरील कीड रोग यासाठी माहिती व सल्ला घ्यासाठी मित्रांनो माहिती असेल हवी असेल तर, किंवा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना असेल, ठिबक सिंचन वगैरे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना असेल, तर मित्रांनो यासाठी वेगवेगळी योजनेची माहिती आपल्याला माहि माहिती मिळवायची असेल तर मित्रांनो त्यासमोरील आपल्याला या आपल्याला या ठिकाणी दाखवलं आहे की काय टाईप करायचं आणि त्या योजनेबद्दल माहिती घ्यायची आहे. तर मित्रांनो आपल्याला मी एक उदाहरणासाठी बाबासाहेब आंबेडकर योजना ही योजनेसाठी माहिती घ्यायची आहे मित्रांनो. त्यासाठी मी इथं वेल अशी हे असं मेसेज पाठवायचं आहे मित्रांनो. तर त्या योजनेची आपल्याला माहिती या ठिकाणी दाखवलेली जाईल. ह्या योजनेचा उद्देश काय आहे मित्रांनो, अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांना सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देणे ही योजनेची एक उद्देश आहे मित्रांनो. तर कोणकोणत्या जिल्ह्यात हे योजना राबवली जात आहे मित्रांनो, तर मुंबई वगळता इतर राज्यातील सर्व चौतीस जिल्हे सदर योजना राबवण्यात येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो फक्त ही योजना मुंबईमध्येच नाही, बाकी सर्व जिल्ह्यामध्ये आहे. तर लाभार्थी कसे निवडतात हे पहा मित्रांनो. लाभार्थी हा अनुसूचित जाती शेतकरी असला पाहिजे. शेतकऱ्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जातीचे प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट असायला हवे मित्रांनो.
त्यानंतर शेतकऱ्यांचे नवीन विहीर या घटकाचा लाभ घ्यावायचा आहे, त्यासाठी किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर एवढी शेतजमीन असणे गरजेचे आहे मित्रांनो. म्हणजेच एक एकर जमीन ही असे असायला हवी मित्रांनो शेतकऱ्यांकडे. त्यानंतर मित्रांनो पुढची अट आहे, ज्या शेतकऱ्यांना नवीन विहीर व्यतिरिक्त इतर घटकांचा लाभ घ्यावायचा आहे त्यांच्यासाठी किमान झिरो पॉईंट वीस हेक्टर म्हणजे अर्धा एकर जमीन असणे आवश्यक आहे मित्रांनो. म्हणजेच विहीर सोडून इतर घटकाचा जर लाभ घ्यायचा असेल तर मित्रांनो, तर या योजनेअंतर्गत कमाल शेतजमिनीची अट सहा हेक्टर आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो शेतकऱ्यांना जास्तीत जास्त जमीन सहा हेक्टरपेक्षा जास्त असू नये. शेतकऱ्यांच्या नावे सातबारा आठ असणे गरजेचे आहे मित्रांनो. तर नगरपंचायत किंवा महानगरपालिका किंवा नगरपालिका ह्या क्षेत्राबाहेरील मित्रांनो, तर लाभार्थ्याचे बँक खाते असणे गरजेचे आहे. बँक खाते आधार कार्ड कार्डला लिंक असणे गरजेचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेसाठी अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांचे सर्व मार्गांनी मिळणारे वार्षिक उत्पन्न हे दीड लाखापेक्षा जास्त नसायला हवे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दीड लाखापेक्षा कमी उत्पन्न असणे गरजेचे आहे. म्हणजेच उत्पन्नाचं सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं करावे लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो लाभार्थी योजनेअंतर्गत लाभ देण्यासाठी ग्रामसभेची शिफारस असणे आवश्यक आहे मित्रांनो. या योजनेचे स्वरूप हे घटकनिहाय आर्थिक मापदंड अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांना खालील सात बाबीवर यासाठी अनुदान अनुज्ञेय आहे मित्रांनो. जसे की मित्रांनो आपण पाहू शकता, नवीन विहिरीसाठी अनुदान हे अडीच लाख, जुन्या विहिरीसाठीच्या दुरुस्तीसाठी पन्नास हजार, तीन इनवेल बोरिंगसाठी वीस हजार रुपये मित्रांनो, वीज तोडणीचा आकार दहा हजार रुपयांचे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर त्यानंतर शेतकऱ्यांचे प्लास्टिक अस्त्रीकरण मित्रांनो म्हणजेच कॅरीबॅगवरचे हे यासाठी एक लाख रुपयांचं अनुदान मिळणार आहे. सूक्ष्म सिंचन संच ठिबकसाठी पन्नास हजार, तर तुषार म्हणजे स्प्रिंकलरसाठी पंचवीस हजार रुपये आणि पंप संचसाठी वीस हजार रुपयेचं अनुदान या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. असे मित्रांनो व्हॉट्सअपवरती आपण शेतकऱ्यांच्या विविध योजनांची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. तुमची जर काही अडचण असेल तर मित्रांनो नक्की सांगण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर पुढची योजना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पुढची योजना आहे मित्रांनो आपण बिरसा मुंडा ही योजना आहे मित्रांनो. तर या योजनेची आपण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला पाणी असं टाईप करण्यास सांगितले आहे मित्रांनो. हा मेसेज.